नमस्कार.
आपण महाकाल इथं प्रत्यक्ष पीक पाहणी कार्यक्रम श्री खडसे भाऊ, पूर्ण नाव आपलं तुकाराम भाऊ पंढरी खडसे यांच्या शेतामध्ये आज आयोजन केलं आहे.
तुकाराम पंढरी खडसे.
जवळपास अडीचशे दोन अडीचशे शेतकरी येऊन गेले आहे आणि परत आता एक सर्व सविस्तर चर्चा म्हणून आपण हा व्हिडिओ घेऊन राहिलो आणि खडसे भाऊंना विचारू की तुम्हाला महाकाल वाण कसा वाटला, मशागत काय केली आणि आतापर्यंत कापूस किती निघाला?
अं, मशागतीची सर्वसाधारण केली मी आणि कापूस याच्यात आठ क्विंटल म्हणजे चौतीस गुंठे क्षेत्र आहे, तरी आठ क्विंटल जवळपास अं, झाला आणि याच्यात सहा सात क्विंटल तो व्हायची अपेक्षा आहे.
हो, बरं बरं, उत्पन्न मिळालं. बरं
अं, आणि मी याला चार पोते खत टाकलं पूर्ण तीन डोजमध्ये आणि तीन फवारे तीनच फवारे काढले.
बरं, तीन फोन आहे. चला, तर अशी त्यांची हो ते मार्गदर्शन आम्ही तेवढं केलं कारण
आणि शेंडे याचे शेंडे गोळ्या याच्यात बोंडअळीचं प्रमाण ना म्हणजे नाही सारखं वाटते मला, म्हणजे शेंड्यापर्यंत बोंड असंच निघून राहिलं.
बरोबर, कारण आज आज बोंडअळी आली आहे आली आहे
बोंडअळी ती माझ्या दुसऱ्या शेतात आली ना, सत्तर सदुसष्टमध्ये पाहिली मी.
हो. तर तर हे सर्व आपण खडसे भाऊचं मत घेतलं महाकाल वाणाबद्दल. तर शेतकरी बंधूंनो, आज जे काही खडसे भाऊंना भेटते चौदा पंधरा क्विंटल इथं उत्पन्न, त्यापेक्षाही आपल्याला पुढे जायचं आहे. उत्पन्न महाकालचं पंधरा वीस सरासरी घ्यायचं आहे, वीस पंचवीसही घ्यायचं आहे. महाकाल वाण उत्पन्न देते, दणकट आहे वाण, दमदार आहे, बोंडाचं वजन आहे, दोन बोंडातलं अंतर कमी आहे, पानं कमी आहे, फांद्याची संख्या सुद्धा पंचवीस सव्वीस एका झाडाला येते. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये फक्त आता नियोजन करायचं आपल्याला वेळेचं. तर आता विनुभाऊ सुद्धा आलाय, त्याचं थोडक्यात दोन शब्द आपण मत घेऊ. विनुभाऊ,
कपाशीमध्ये आणि सोयाबीनमध्ये आज भाव नसल्यामुळे कास्तकारांना <clears throat> एकरी नफा फार नाही सारखा होऊन आला.
बरोबर,
त्या दृष्टिकोनातून आज भाव आपल्या हातात नाही आहे, पण पीक आपण जास्तीत जास्त कसं घेऊ शकतो त्या <clears throat> अनुषंगाने कास्तकारांनी जास्तीत जास्त पीक घेण्याकरता <clears throat> योग्य व्हेरायटी आणि योग्य मार्गदर्शन घेऊन आपलं पीक वाढवावं, एवढीच माझी सर्व कास्तकारांना <clears throat> सूचना आहे.
विनंती सूचना आहे. चला, विनुभाऊने दोन शब्द सांगितले आणि महत्वाचे सांगितले की भाव निसर्ग आपल्या हातात नाही आणि याच्यात आपल्याला मार्ग काढायचा आहे, उत्पन्न वाढवायचं आहे. कारण उत्पन्न वाढलं तरच परवडेल आपल्याला कुठलंही पीक. निदान नाही भाव तर उत्पन्न तरी जास्त पाहिजे. म्हणून आपण त्याच दिशेनं आणि त्याच नियोजनानं आपण चालू आहे की शेतकरी बंधूंना महाकालचं उत्पन्न पंधरा ते वीस.